एकशे आठ आपत्कालीन सेवा संदर्भात प्रशिक्षण आणि समन्वय बैठकीचं आयोजन. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात एकशे आठ आपत्कालीन सेवा संदर्भात प्रशिक्षण आणि समन्वय बैठकीचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीदरम्यान एकशे आठ सेवेचं नवीन मोबाईल गुड समरिटन ॲप्लिकेशन सादर करण्यात आलं. सदर ॲपच्या माध्यमातून आपत्कालीन कॉल नोंदणी, रुग्णाचे अचूक लोकेशन, घटनास्थळी पोहोचण्याचा वेळ कमी करणे तसेच पोलीस आणि एकशे आठ रुग्णवाहिका यांच्यात तात्काळ समन्वय साधणे अधिक सुलभ होणार आहे. या ॲप्लिकेशन प्रशिक्षणासाठी टाटा मोटर लिमिटेड आणि भारत विकास ग्रुप यांनी पुढाकार घेतला आहे. तसेच आपत्कालीन परिस्थितीत पोलीस अधिकारी तसेच अंमलदारांनी नवीन ॲपचा प्रभावी वापर कसा करावा, याबाबत प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. सी पी आर, प्राथमिक उपचार आणि रुग्ण हाताळणी संदर्भातही माहिती देण्यात आली. रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या या प्रशिक्षण कार्यक्रमास वेदव्यास मोरे, कौस्तुभ घाटुळे, सुवर्णमाला कोठुळे, सुभाष बागले यांची उपस्थिती होती. याप्रसंगी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील अधिकारी, अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे आपत्कालीन प्रसंगी नागरिकांना अधिक जलद, सुरक्षित आणि परिणामकारक मदत मिळण्यास मदत होणार आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.